prajasattak din nibandh. भारतात सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भारतातील तीन प्रमुख राष्ट्रीय सणांपैकी सव्वीस जानेवारी हा महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यापूर्वी जवळपास दीडशे वर्षे भारत इंग्रजांच्या गुलामीत जगत होता. भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण त्याची लोकशाही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली अंमलात आली. या दिवशी भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. भारतातील प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. शाळा, सरकारी कार्यालयांमध्ये सकाळी ध्वजावंदन केले जाते. अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी दिल्ली येथे राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. अनेक ठिकाणी प्रभातफेरी, भाषणे, प्रदर्शने यांचे आयोजन केले जाते. शाळांमध्ये तोरणे, पताके लावून सजावट केली जाते. या दिवशी संपूर्ण भारतभर उत्साहाचे वातावरण दिसून येते. नवी दिल्लीतील भारतीय सैन्य दल, हवाई दल व नौदलाची भव्य परेड काढण्यात येते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवनाचे बलिदान दिले. त्यामुळे हा दिवस आपल्याला अनेक नेत्यांची, क्रांतिकारकांची आठवण करून देतो. आजही देशाच्या सीमेवर आपले सैनिक मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. या सैनिकांमुळेच आपण सव्वीस जानेवारी हा दिवस उत्साहात, आनंदात साजरा करू शकतो. या दिवशी मुले भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष करतात. सगळीकडे देशभक्तीपर गाणी लावली जातात. त्यामुळे सर्वत्र देशभक्तीपर वातावरण तयार होते. असे राष्ट्रीय सण साजरे केल्यामुळे सर्व नागरिकांच्या मनात एकात्मतेची भावना निर्माण होते. हीच भावना मनात ठेवून आपण भारताचे रक्षण केले पाहिजे.